वाऱ्याने केळी पीक पूर्णतः नष्ट झाल्याने कोकाटे कुटुंब संकटात. मुलांचे शिक्षण व लग्न कसे करावे या चिंतेने शारदा कोकाटे व्यथित. जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सोपो येथील विलास कोकाटे यांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर शेतीची तसेच मुलांचे शिक्षण आणि कुटुंबाची पूर्ण जबाबदारी त्यांच्या पत्नी शारदा यांच्यावर आली. त्यांना दोन मुली असून दोन्ही मुली उच्च शिक्षण घेत आहेत, तर मुलगा इयत्ता आठवीत शिकत आहे. वडिलोपार्जित असलेली सात एकर जमीन पतीच्या निधनानंतर स्वतः कष्ट करून शारदा कोकाटे शेतात राबून मुलांचे शिक्षण व कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा चालवत होत्या. परंतु सव्वीस मे रोजी झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे यांच्या शेती पिकाचे पूर्णपणे नुकसान झाले असून सदर कुटुंब मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडले आहे. या वादळी वाऱ्याने जळगाव जामोद तालुक्यातील घरांचे तसेच शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने अनेक संसार उघड्यावर आले आहेत. यामध्ये पळशी सोपो येथील शारदा विलास कोकाटे यांच्या शेतातील चार एकरात उभे असलेले केळीचे पीक शंभर टक्के नष्ट झाले आहे. येणाऱ्या आठ दिवसात केळी कापणीला सुरुवात होणार होती. एका महिन्यात केळीचे उत्पादन घरात येत असल्याच्या आशेने शारदा कोकाटे यांनी मुलीचे लग्न व इतर दोन मुलांचे शिक्षण यांचे नियोजन केले होते. परंतु नियतीने त्यांच्या स्वप्नांवर घाला घालून येणारे उत्पादन पूर्णतः नष्ट केल्याने मुलींचे लग्न व इतर दोन मुलांचे शिक्षण कसे करावे या चिंतेने शारदा कोकाटे व्यथित झाल्या असून मायबाप सरकारकडून ठोस मदत मिळावी अशी याचना प्रशासनासमोर करीत आहे. याशिवाय याच वादळात त्यांच्या शेतात असणारे पपईचे झाडे सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली आहेत. हातातोंडाशी आलेला घास क्षणाच्या वादळात बेचिराख झाल्याने परिवाराचा उदरनिर्वाह आणि मुलामुलींचे शिक्षण व लग्न कसे करायचे हा प्रश्न शारदाताईंसमोर उभा राहिला आहे. शारदा कोकाटे परिवाराला शेतीशिवाय इतर कोणताही आधार नसल्याने वादळात उद्ध्वस्त झालेल्या अशा परिवाराचे पुनर्वसन शासनाने तात्काळ करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक करीत आहेत. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.
नाव शारदा विलास कोकाटे, पळशी सुपो इथे राहते. माझं मी कसं सावरावं, कसं कुटुंब चालवावं याच्यामध्ये काहीच नाही. इकडून तिकडून पैसा आणून हे स्वतः मी उभं केलेलं आहे. आता लोकांचे द्यावं की शिक्षणाला, पोरांचं शिक्षण करावं, काही समजायलाच मार्ग नाही आहे. हे पूर्ण शासनाने मला मदत करायलाच पाहिजे.
एकटीच आहे.
एकटीच आहे मी, एकटीच पूर्ण मॅनेज करते हे.
मिस्टर.